ज्ञान आहे, विज्ञान आहे, बुद्धी असूनही चालत नाही. ओळखलं का मला मुलींनो? मी सावित्री सावित्री ज्योतिराव फुले आहे. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये झाला. भारत मी भारतातील पहिली महिला शिक्षिका आहे. महात्मा फुले ज्यो महात्मा ज्योतिराव फुले हे माझे पती व सहकारी होते. मुलींची शिक्षणा मी आयुष्यभर संघर्ष केला. समाजातील अन्याय, अंधश्रद्धा व स्त्रीदासाविरुद्धासाठी मी लढा दिला. लोकांना मला त्रास दिला, पण मी डगमगली नाही. मी कधीच मागे हटले नाही. मी मुलींच्या शिक्षणासाठी पहिली शाळा सुरू केले आणि विधवा व दलित महिलांसाठी काम केले. शिक्षण हे शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे असा माझा विश्वास होता. मी अनेक कविताही लेखन केले. आजही माझे विचार समाजाला दिशा देतात. आजही माझे विचार समाजाला दिशा देतात. शिक्षण व समानता हेच खरे धैर्य आहे. धन्यवाद.